नमस्कार, मी अश्विनी प्रदीप परदेशी शैक्षणिक सेवेची 15 वर्ष आतापर्यंत पूर्ण करत आले आणि माझे पती श्री प्रकाश सूर्यकांत कोल्हे हे IT engineer. आज या ठिकाणी वाघोली या ठिकाणी भूमी फाउंडेशन, आमचे मित्र श्री माननीय कैलास पवार सर, भूमी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष, आणि यांना आज स्वइच्छेने इथे भेटण्याचा योग आम्हा दोघांना आला, संपूर्ण कुटुंबाला, माझ्या मुलासह. आणि या ठिकाणी भूमी फाउंडेशनचे सर्व काही हे काम पाहून आणि लोकसहभागातून केलेला हा सगळा डामडौल जो त्यांनी उभा केलेला आहे, याला कुठल्याही प्रकारची शासकीय मदत नसताना देखील अतिशय उत्साही वातावरणामध्ये, म्हणजे आपल्याला वाटणारच नाही की आपण एखाद्या वसतिगृहाला भेट देत आहोत, अशा छानपैकी सगळ्या गोरगरिबाच्या ज्या मुली आहेत, विशेषतः शेतकरी आत्महत्याग्रस्त जी मूल लोक आहेत, पालक आहेत, त्यांच्या सर्व शिक्षण घेणाऱ्या मुली सर स्वतः इथे जातीने लक्ष घालून त्यांच्या पत्नी समवेत त्यांना सांभाळतात. व्यवस्थित अन्न, जेवण, सगळ्या काही गोष्टींची त्यांची काळजी पुरेपूर घेतली जाते. हे आज आम्ही पाहिलं. अगदी त्यांच्या घरी नसेल राहत अशा प्रकारच्या सुंदर बंगल्यामध्ये मुली राहतात आणि उलट खूप छान वाटलं मला या सगळ्याला पाहून, भेटून. तुमची अशीच प्रगती होत राहोत ही आमच्या उभयतांकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा करते. माझ्याकडून तुम्हाला सर्वांना आवाहन राहील की भूमी फाउंडेशनसाठी तुमच्याकडनं होता होईल ती मदत, म्हणजे माझं वैयक्तिक मत सांगेल मी की दगडाच्या देवाला पूजण्यापेक्षा तुम्ही मनुष्याचे देव आहेत, लहान मुलं आहेत, यांच्यासाठी जी मदत कराल, शिक्षणासाठी जी मदत कराल, तर ती देणगी तुमची नक्कीच काही ना काही फुल स्वरूपात किंवा पाकळी स्वरूपात दिलेली हे मोठे वटवृक्ष होण्यासाठी मदत करेल. तर सर्वांनी आनंदाने आणि स्वइच्छेने स्वतःहून या मुलींसाठी काही ना काही तुमचा भाग देत जावा. Thank you.